पाच वर्ष झाले फॉर्म भरून तरी अजूनही पीएम किसानचा एक रुपया सुद्धा मिळाला नाहीये. यासाठी वारंवार तहसीलच्या चकरा मारल्या, कृषी विभागात चकरा मारल्या, नाही ते ते केलं, परंतु अजूनही तुम्हाला एक रुपया सुद्धा मिळाला नाहीये. काहींनी फक्त पीएम किसानचं ॲप्लिकेशन ऑनलाईन करून ठेवलंय, पण त्यांना अजून हे माहिती नाहीये की आता यानंतर पुढची प्रोसेस काय आहे आणि त्यांचे पैसे कसे येतील खात्यामध्ये. त्यानंतर पीएम किसानच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्ही कसं चेक करू शकताय. त्यानंतर पीएम किसानच्या यादीत तुमचं नाव आहेच का आणि तुम्हाला पैसे येतीलच का. सोबतच तुमचं बेनिफिशरी स्टेटस तुम्ही घर बसल्या कसं चेक करू शकता आणि तुमच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये असे कोणते तीन पॉईंट आहेत की जे बरोबर असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला पीएम किसानचा एक रुपया सुद्धा मिळणार नाही. सोबतच पीएम किसानची नवीन गाईडलाईन काय सांगते, <clears throat> तर काळजी करू नका. आज अशाच काही इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या टॉपिकवर आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. नमस्कार, मी ईश्वर पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल Tech maharashtrian. मित्रांनो, लवकरच शासनाने आता अनाउन्समेंट केलेली मित्रांनो, लवकरच तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हा पुढील हप्ता म्हणजे एकविसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात क्रेडिट केला जाणार आहे मित्रांनो. हो, पण हा कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात क्रेडिट केला जाणार आहे हे आधी समजून घ्या. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारला आहे, त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्याकडून हवं आहे. बघूयात की तुम्हाला पीएम किसान विषयी अजून किती माहिती आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणवीस मध्ये जेव्हा pm kisan Yojana सुरू झाली, बरोबर, तेव्हा बरेचसे ना शेतकरी जे आधीचे शेतकरी होते त्यांना पीएम किसानच्या यादीमध्ये सर्वांना एक समावेश केलं, बरोबर, त्यांचा सर्वांचा समावेश करून त्यांना अजूनही हप्ते चालू आहे. पण आता मध्यंतरी काय न्यूजमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्ही ऐकत असाल, बरेचसे शेतकरी असेल की ज्यांनी पीएम किसानचे प्रकरण करून ठेवले, जे खरोखर तुम्हाला सांगतो जे खरोखर पीएम किसानचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत असे शेतकरी, पण त्यांना अजून एक रुपया सुद्धा मिळाला नाहीये. का मिळाला नाहीये? तर या चुका तुमच्या आपल्या सर्व मित्रांनो. हो, चुका तुमच्या आपल्या आहेत. आपण जेव्हा मित्रांनो pm kisan Yojana सुरू झाली, बरोबर, pm kisan Yojana जेव्हा सुरू झाली तेव्हा शासनाने तुम्हाला काय काय विचारलं होतं? तुमच्याकडे जमीन आहे का, बरोबर, आधार कार्ड आहे का, आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक आहे का, आणि तुम्ही या गोष्टी सर्व योग्य केलेल्या आहेत का. म्हणजे बघा, तुमचं आधार अपडेट म्हणजे तुमची केवायसी, बघा लक्ष द्या, ई केवायसी शासनाने वारंवार तुम्हाला मुदत दिली होती की पीएम किसानची ई केवायसी करून घ्या, करून घ्या. अजूनही साईटवर तुम्ही जर पीएम किसानच्या साईटवर गेले अजूनही ई केवायसीचा पर्याय चालू आहे मित्रांनो. चार वर्ष होऊन गेले, तीन चार वर्ष झालेत, अजूनही पी ई केवायसी चालू आहे. कशासाठी? कारण तर तुमच्या फायद्यासाठी. शासनाला काय ते दोन हजार रुपये तुम्हाला द्यायचे की मला द्यायचे, शासनाला थोडी माहिती की मी वाईट आहे की तुम्ही बरोबर आहे, की तुम्ही वाईट आहे की मी बरोबर आहे, नाही.
शासनाला काय आहे, फक्त योग्य शेतकऱ्यालाच ते पैसे जायला हवे, शासनाचं हेच ध्येय आहे मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्हाला काय सांगितलं, केवायसी करा, तुमच्या जमिनीची लँड सीडिंग करा आणि तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक करा. या तीन गोष्टी तुम्हाला सांगितल्या. या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी केल्या नाही आणि त्यांना मग रिजेक्शनमध्ये टाकून दिलं डायरेक्ट, म्हणजे तुम्ही कायमच्या आता रिजेक्टमध्ये राहा, बरोबर. त्यानंतर आज दोन हजार पंचवीस मित्रांनो संपात आलाय. हो, दोन हजार पंचवीस संपण्यात आलाय. अजूनही बरेचसे शेतकरी असे आहेत की ज्यांची प्रकरणं ती अशीच रखडून पडलेली आहेत मित्रांनो. कोणी त्या प्रकरणांना बघत पण नाहीये, काही नाही. त्यांनी नवीन प्रकरणं केली, अपडेट अपग्रेडेशनमध्ये टाकलं नवीन प्रोसेसमध्ये, तर तेही अजून पेंडिंग आहेत. कारण त्यावर प्रोसेस वगैरे आपण काही फॉलोअप घेतच नाही, म्हणजे त्याची आपण काही बघतच नाही. त्याला एकदा ऑनलाईन केलं का प्रिंट आणली का घरात ठेवून देतो, पण त्या प्रिंटचं तुम्हाला काय करायचं आहे पुढे ते कोणीच बघत नाही. तर बघा, पीएम किसानचे ज्या दोन हजार वीसच्या सुधारित गाईडलाईन आहेत मित्रांनो, लक्ष द्या. त्या गाईडलाईननुसार लक्ष द्या, दोन हजार एकोणावीस पासून जर एखादा शेतकऱ्याची मयत झाली आणि त्यांची मुलं बाळं तिथं वारस लागली तर त्या वारसांपैकी कोणताही एक वारस, काय सांगतोय बघा, त्या वारसांपैकी कोणताही एक वारस फक्त आता पीएम किसानचा लाभ घेऊ शकतो मित्रांनो. हो, पीएम किसानचे जे सुधारित नवीन गाईडलाईन आहे त्यामध्ये डायरेक्ट क्लिअर दिलेलं आहे की तुम्ही कोणताही वारस, तुमच्या सातबाऱ्यातला कोणताही एक वारस पीएम किसान योजनेचा आता लाभ घेऊ शकतो. आणि जे शेतकरी दोन हजार एकोणावीसच्या आधीचे आहेत, ज्यांची प्रकरणं अजून रखडून पडलेली आहेत, दोन दोन हजार एकोणावीसच्या आधीचे शेतकरी आहेत, त्यांचे दोन हजार एकोणावीसच्या आधी त्यांच्या नावावर कोणाच्या नावावर ख-, शेत जमीन होती त्यांना तो पुरावा द्यायचा आहे. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये ते कोण त्यांच्या नावे कशी आली तो पुरावा द्यायचा आहे. तुमचं आधार कार्ड द्यायचं आहे, तुमचं बँकेचं पासबुक, सात बारा आता नवीन काढलेला म्हणजे तोच तुमचे नोंदी वगैरे जुन्या देऊन, त्यानंतर हे सर्व प्रकरण तुम्हाला ऑनलाईन सुद्धा करायचं आहे आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला तुमच्या तहसीलमध्ये जमा करायचं आहे मित्रांनो. तहसीलमध्ये जेव्हा तुम्ही जमा करणार त्यानंतर तुमचं प्रकरणाची पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला पीएम किसानचा लाभ दिला जाईल मित्रांनो. आता कळलं? आता चला झटपटमध्ये तुम्हाला सांगतो की तुमच्या पीएम किसानचा तुम्ही स्टेटस वगैरे किंवा लिस्ट वगैरे कसे चेक करू शकता मित्रांनो. जास्त यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्हाला स्टेटस चेक करायचं असलं सिम्पली तुमच्या फोनमध्ये गुगलवर जा, गुगलवर गेले तिथं पीएम किसान सर्च करा, पीएम किसानची साईट ओपन होईल, तिथं खाली तुम्हाला पर्याय दिलेले असतात, त्यामध्ये तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस नाव दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तिथं बेनिफिशरी रजिस्ट्रेशन नंबर विचारला जाईल, म्हणजे नो your registration number म्हणेल ते. तर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर वरती कोपऱ्यात तुम्हाला एक ऑप्शन दिले नो your registration number, म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत करून घ्या. आधार नंबर टाकून तुमचा तुम्ही आधार नंबरचा ओ टी पी घेतला की तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे पीएम किसानचा अर्ज क्रमांक म्हणजे नोंदणी क्रमांक पीएम किसानमध्ये तो नोंदणी क्रमांक तुम्हाला तिथून मिळून जाईल मित्रांनो. आणि तो पी नोंदणी क्रमांक इथे टाकला की डायरेक्ट तुम्हाला दिसेल तुमची लँड सीडिंग आहे का, आधार बँक मॅपिंग आहे का, म्हणजे तुमचं पीएम किसानचं बँकेला आधार लिंक आहे का, आणि तुमच्या नावावर शेत जमीन आहे का, बरोबर, ई के वाय सी केलेली आहे का, E K Y C done आहे. तिघं गोष्टी जर डन आहे तुम्हाला पीएम किसानचे पैसे शंभर टक्के मिळणार म्हणजे मित्र मिळणार मित्रांनो. आणि सोबतच यादी चेक करायची, सेम होम पेजवर या, इथं तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावर जायचं आहे. तिथं आपला जिल्हा विचारेल, जिल्हा टाकून घ्या, तालुका विचारेल, त्यानंतर गाव विचारेल, खाली कॅप्चा भरा आणि डायरेक्ट तुमचं पीएम किसानची यादी तुमच्या समोर. आणि एकदा पीएम किसानच्या यादीत तुमचं नाव असलं म्हणजे समजून जा शंभर टक्के तुम्हाला पैसे मिळणार आहे, म्हणजे मिळणार आहेत. फक्त मी काय सांगितलं तुम्हाला की E K Y C, land seeding आणि आधार बँक मॅपिंग म्हणजे तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक असणं, या तीन गोष्टी ओकेच पाहिजे मित्रांनो. आणि जर तुम्ही वारस आहात तर तुम्हाला दोन हजार एकोणीस नंतर सुद्धा तुम्ही कोणताही एक वारस लाभ घेऊ शकतो. यानंतर राहील तुमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पीएम किसानचा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात क्रेडिट केला जाणार आहे मित्रांनो. हो, पीएम किसानचा पुढील हप्ता तुम्हाला एकोणावीस नोव्हेंबर रोजी तुमच्या खात्यात क्रेडिट केला जाणार आहे मित्रांनो. हो, एकोणावीस नोव्हेंबरला सर्व शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता वितरित केला जाणार आहे. समजलं आता? तर अशा प्रकारे मित्रांनो पीएम किसानची ही नवीन अपडेट खास तुमच्यासाठी घेऊन येतो घेऊन आलो होतो. आणि हा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? ज्यांच्याकडे या तिघ गोष्टी ओके आहेत, E K Y C, land seeding आणि तुमचं आधार बँक मॅपिंग म्हणजे बँकेला आधार कार्ड लिंक असणं. जे वारस आहेत किंवा दोन हजार एकोणीस नंतर ज्या आधी सर्वचे प्रकरणं ओके आहेत आणि दोन हजार एकोणीस नंतर जे आता वारस लागलेत आणि त्यांनी नवीन पीएम किसानचे प्रकरणं केलेत आणि ते मंजूर झाले, त्यांना सुद्धा पीएम किसान योजनेचा हा हप्ता मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो पीएम किसानची जबरदस्त आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी खास घेऊन आलो होतो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.